साहित्य रसिक मित्रांनो, नमस्कार. मी रवी कुंभार आणि आजच्या या पावसाळी भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जसा पावसाळा ऋतू हा निर्मितीचा ऋतू आहे, जसा तो वाढीचा ऋतू आहे, तसा तो आठवणींचा सुद्धा ऋतू आहे. ज्या पद्धतीनं या पावसाळ्यामध्ये आणि आता जिथं मी हा व्हिडिओ बनवतो आहे, आता थोडा थोडा पाऊस चालू आहे आणि ढग दाटून आलेले आहेत. हे जसे ढग दाटून येतात तसंच पावसाळ्याच्या या ऋतूमध्ये आपल्या सर्वांच्या मनामध्ये आपल्या आठवणी सुद्धा दाटून येतात. आणि जर याच आठवणी आपल्या शाळेतल्या असतील आणि त्यात थोड्याशा गोड गुलाबी आठवणी असतील तर ती बातच काही और आहे. तर अशाच एका आशयाची आज एक छोटीशी कविता मी आपणासमोर सादर करत आहे. तुम्हाला ती कविता कशी वाटते आणि या क- कवितेच्या माध्यमातून किंवा कविता ऐकत असताना जर आपली तुम्हाला आपली एखादी आठवण आठवली असेल ती तुम्ही नक्की माझ्याबरोबर शेअर करा. आणि हो मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझ्या या कवितेचं शीर्षक आहे एक झाड भिजलेलं. गोड आठवांच्या कोंबांचं आणि पानोपानी भिजलेलं, गोड आठवांच्या कोंबांचं आणि पानोपानी भिजलेलं, लेवून तोरण थेंबांचं असं एक झाड शाळेतलं, असं एक झाड शाळेतलं. कैक वसंत आणि शिशिर कित्येक पण हेच खोल मनात रुजलेलं. कैक वसंत अन शिशिर कित्येक पण हेच खोल मनात रुजलेलं, बहाल करावी रात्र प्रत्येक असं गोड स्वप्नात निजलेलं, असं एक झाड शाळेतलं. खुलता मात्र एक कळी खूप खूप लाजलेलं, खुलता मात्र एक कळी खूप खूप लाजलेलं, ओल्या ओल्या सोन सकाळी असं प्रत्येकानं एक गुपित जपलेलं, असं एक झाड शाळेतलं. इंद्रधनुच्या बिंबाचं डोळ्यात आजही सजलेलं, इंद्रधनुच्या बिंबाचं डोळ्यात आजही सजलेलं, असं लेऊन तोरण थेंबांचं असं एक झाड शाळेतलं, पानोपानी भिजलेलं असं एक झाड शाळेतलं. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.